आता पक्ष नाव आमच्या नाही आणि पक्ष चिन्ह आमच्या नाही, पण आम्हाला अभिमान आहे की चिन्ह गेलं, नाव गेलं, तरी पण बाप हे आपल्या सोबत आहे. आणि आज जे गेले त्यांनी काय गववलंय ते त्यांनी ते बाप म्हणजे आमचे नेते शरदचंद्रजी पवार हे साहेबांचं नाव ते आज त्यांनी गववलं आहे आणि आजपासून ते नाव ते वापरू शकत नाही. आणि आम्हाला अभिमान आहे की बाप आमच्यासोबत आहे आणि हे बापाचं नाव जे आमच्यासोबत आहे, तर एक नाही, असे 1001 पक्ष आम्ही महाराष्ट्र काय, इंडिया काय, कुठे पण उभं करू शकतो. नाव गेलं आहे, पक्ष तर आपलंच आहे, कार्यकर्ता आपले आहे, नेते पण आपले आहे. मला तर मी माझी पर्सनल सांगू तर I am very happy की जो चोर थे वो चले गए और this is a filter. एक फिल्टर आहे हे. आमचं जे पाणी होतं ज्यामध्ये दाग, मोदी साहेबांनी बोललो होतं ना की राष्ट्रवादीमध्ये आता असे नेते जे स्कॅमस्टर्स आहे, तर ते मोदी साहेब स्कॅमस्टर घेऊन गेले आणि आमच्याकडे जे राहिलेले ते स्वच्छ, बेदागी आणि काम करणारे लोकांचे, जनताचे, मनाचे नेते आहे, यांचा आम्हाला अभिमान आहे. आता पुढची स्टेप पवार साहेबांचा निर्णय येणार आहे, ते सुप्रीम कोर्टमध्ये पण जाणार आहे आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह जे पवार साहेबांनी आम्हाला नाव दिलं, आम्हाला चिन्ह दिलं, तर आम्हाला ते चिन्ह मान्य आहे आणि ते नाव, ते चिन्ह महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण भारत देशमध्ये आम्ही घेऊन फिरणार आहे. आणि हे 2024मध्ये हे जे लोकशाहीची हत्या हे मोदी शहाने केली आहे, त्याचा परिणाम पवार साहेब त्यांना या इलेक्शनमध्ये देऊ अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.